होय, आला तो.
बघा मंडळी, हा कुत्रा डोंबिवली पासून आहे सोबत. बघा पालखी सोबतच, आणि याचा ऍक्सिडेंट झालेला, त्याच्या डोक्याला लागलेला, चांगलाच फुटलेला, हे जास्त लागलेला.
तोच आहे हा.
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. दिवस पुन्हा सुरू झालाय पालखीचा. जसं मी पहिल्या ब्लॉगमध्ये म्हटलेलं की मी कसारा घाटाच्या पुढे पुन्हा पायी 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 शिर्डीला चालायला सुरुवात करणार आहे. आणि आपण काल आलोय मकर संक्रांतीच्या दिवशी. आता आम्ही सिन्नर घाट चढणार आहोत. तर सिन्नर घाटामध्ये काय धमाल मस्ती होते ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फार थोड्या म्हणजे कालावधीचा प्रवास आहे, कारण पुढचा जो स्टॉप आहे रात्रीचा तो लवकरच आहे, म्हणजे जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. मागे पालखी पुढे प्रस्थान होण्यासाठी तयार झालेली आहे. सो बघूया काय होणार आहे या पालखी या व्हिडिओमध्ये स्पेशल काय काय होणार आहे. जसं गेल्या वर्षी आपण या स्पॉटला बरेच प्रश्न विचारलेले प्रत्येक साई सेवकाला की साईची पदयात्रा का करतात, साई पालखी वारीला का येतात. त्याचप्रमाणे आई आज सुद्धा आपण काहीतरी नवीन प्रश्न घेऊन येणार आहोत. सो बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती असणार आहे. सो व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
साई बाबा की.
पालखीचं प्रस्थान झालेलं आहे, मागे बघितलं तुम्ही. आता इथून जी सुरुवात होणार आहे ते आपण जो घाटाला नेहमीप्रमाणे नार घाटाला जो नारळ वाहतो तो नारळ देऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार, बरोबर ना माऊली?
ओम साईराम. बरोबर बरोबर.
ओम साई.
चला जाऊया शिर्डी नगरी, श्री साई भजनच्या संगतीन, पायी पायी करूया वारी, पाहू साईनाथ साईनाथा करुणा करा सांभाळी पोरा बाळा.
म्हणजे घाट चढायला सुरुवात झालेली आहे आपली, बघितलं तुम्ही, नारळ वाढवून घाटाला आपण सुरुवात केलेली आहे. ओम साईराम. या माऊलींना तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, थेट कोल्हापूरवरून इकडे येणं झालंय, बरोबर की नाही माऊली?
होय माऊली.
एकदम कडक मध्ये जबरदस्त माऊली आपले बाईक रायडर आहेत, बऱ्याच ठिकाणी त्यांनी ते बाईकवरून स्वारी केल्या जातात, त्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे आणि ते कोल्हापूरवरून दरवर्षी आपल्या पालखीमध्ये सेवेला येतात.
ओम साईराम.
हे त्यांचं दहावं वर्ष असावं.
हो, दहा वर्ष.
बरोबर, मला माहिती आहे, कारण गेल्या वेळेला त्यांनी नववं सांगितलेलं. नऊ वर्ष, दहा वर्ष पूर्ण ही व्यक्ती आपल्या पालखी सेवेला कोल्हापूरवरून येते. हा आणखीन याहून वेगळं ते काय सेवेचं महत्व असावं. ओम साईराम माऊली.
ओम साईराम.
चला जाऊया शिर्डी नगरी, श्री साई भजनच्या संगतीन पायी पायी करूया वारी, पाहू साईनाथ साईनाथा करुणा करा सांभाळी पोरा बाळा.
मंडळी, प्रत्येक जण साई पालखी वारीचा वेढा काय हे तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. मी दरवर्षी सांगत असतो, प्रत्येक पालखीत सांगत असतो. याही पालखीत मी हेच सांगेन की तुम्ही इथे येऊन अंग झिजवल्याशिवाय तुम्हाला पालखीचं महत्व समजणार नाही. काय मंडळी?
ओम साईराम.
बोला ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की
येणार मी येणार मी येणार तुझ्या भेटीला, पायी पायी येणार मी, येणार मी येणार तुझ्या भेटीला. भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला,
भांडूपची साई भजन आहे माझ्या सोबतीला.
भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला.
ओम साई.
ओम साई. तुझ्या भेटीला.
हॉल्टवर तर पोहोचलोय मंडळी. यावेळेला थोडा वेगळा हॉल्ट आहे आणि सगळ्यांना <clears throat> मागे थांबवून ठेवलं आणि पालखी पुढे घेऊन गेले. पुढे पालखी घेऊन तिचं व्यवस्थित स्थानापन्न झाल्यानंतर मग आपल्या साई सेवकांना आतमध्ये सोडणार, हे आमच्या मंडळाची शिस्त आहे. पालखीच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे. पालखी स्थानापन्न झालेली आहे आणि आता बाबांच्या नमस बाबांना नमस्कार करूया आणि पुढच्या कामाला लागूया.
तुझ्या भेटीला पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. भांडुपची साई भजन.
हा आहे आपला हॉल, खूप छान सजवलेला आहे आणि साईराम पालखी तिकडे आहे. गेल्या वेळेला मोठा हॉल होता, पण तिकडे काही कारणास्तव आपल्याला हॉल बदलून दिलेला आहे. वरचा हॉल नाही आहे, यावेळेला हा हॉल आहे, पण काही हरकत नाही, मस्त आहे हॉल. साईराम बरं वाटतंय माऊली. सॉफ्ट सॉफ्ट पूर्ण लँड ग्रासने भरलेली आहे, मस्त. चला थोडं हातपाय धुवून घेऊया. तो मंडळी, प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या ही खूप वेगवेगळी असते. कोण कोणावर प्रेम करतो, कोण कोणावर प्रेम करतो, पण महाराष्ट्रातल्या संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की दया प्राणीमात्रांवर प्रेम करा, देवदेवतांवर प्रेम करा, कारण ते प्रेम तुमचं आयुष्यात खूप सार्थ आयुष्य सार्थकी लागायला मदत होईल आणि तुमचा त्या आयुष्याचा खूप फायदा होईल. तर त्यासाठी प्राणीमात्रांवर प्रेम करणे आपल्या साधू संतांनी सांगितलेलं आहे. तसंच जेव्हा साई म्हणजे काय असं थोडक्यात विचारलं तर साई म्हणजे प्रेम. माझं पहिलं प्रेम विचाराल तर साई, कारण जेव्हा देव, मी जसं म्हणतो की मला देव कळला नाही, जेव्हा देव ओळखायला लहानपणी जेव्हा देव काय असतो तेव्हा समजलं, तेव्हा साईबाबा आणि गणपती बाप्पा हे दोनच मला दिसले. त्यातून बाबांवर प्रेम जडलं, कारण बाबांवर प्रेम जडण्यासारखीच बाबा आमचे आहेत. आता आपण प्रत्येकाला इथले जे मागे साई बघतायत त्यांना थोडक्यात जाऊन आपण त्यांना विचारायचं की साई म्हणजे त्यांच्यासाठी काय, एका शब्दात उत्तर द्यायचं. बघूया कोण कोण काय काय उत्तर देतं.
साईराम.
तुम तुमचं पहिलं वर्ष आहे असं समजल्यावर मला समजलं आणि मी धावत तुमच्याकडे आलो, कारण पहिलं वर्षाचा अनुभव ऐकण्याची उत्सुकता आम्हाला फार असते आणि खास करून आमच्या मंडळाची. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला या पदयात्रेमध्ये आल्यानंतर काय अनुभव आले, कसे अनुभव आले, थोडक्यात आपल्याला सांगा.
माझं नाव अविनाश घरत आणि मला इथे आल्यानंतर जो अनुभव आलेला आहे, असं वाटतं की आम्ही साईच्या दरबारामध्येच बसलेलो आहोत.
अच्छा, हा, क्या बात है,
प्रत्येक वेळेस आम्ही येताना असं वाटलं आम्हाला की आम्ही साईबाच्या साईच्याच दरबारात आहोत. इथे कोणी माणूस इथला बॉस नाही, कोणी काही नाही, आम्हीच याचे बॉस आहोत आणि आमच्या वरचे बॉस साई बसलेले आहेत हे आम्हाला वाटतं.
वा, येस, साई बसलेला आहे, क्या बात है. ओम साईराम मौली. तुम्ही काय सांगाल मग?
माझं नाव अजित वैद्य आहे.
हा हा,
माझं पण हे पहिलं वर्ष आहे अ, पहिल्यांदा जॉईन करतानाच मला जेव्हा कळालं की ह्या कुठल्या पक्षाशी निगडीत नसलेला हा एक ग्रुप आहे आणि हा स्वयंभू जसं स्वतःहून येतात ते तेव्हाच मला आनंद आनंद झाला होता.
अगदी बरोबर. बरोबर.
जेव्हा मी आता स्वतः अनुभव घेतो आहे त्यावेळेस एक लक्षात आलं की इथले खरंच जसं सांगितलं होतं तसं सर्व लोक हे आपले आनंदाने आणि स्वयंभूपणे उत्स्फूर्तपणे ही पालखी करता आहेत आणि ह्या हा आनंदच माणसाचा जो निगेटिव्ह एनर्जी तो काढून टाकतोय आणि पॉझिटिव्हमध्ये त्याला कन्व्हर्ट करतोय.
हो. हा. हम्म. काढून टाकतो.
हे सगळं साईमुळे होत आहे, साईंच्या कृपेमुळे होत आहे.
बरोबर.
त्यामुळं हे असं दरवर्षी घडत राहो, हे साई घडवून घ्यावे अशीच आमची इच्छा आहे वर्षानुवर्षे.
हम्म. खूप छान माऊली, खूप छान. नक्कीच नक्कीच बाबाने तुम तुमची प्रार्थना ऐकली.
धन्यवाद धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. सर्वप्रथम आपले जे मंडळाचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापाशी जाऊया आणि त्यांना पहिला हा प्रश्न विचारूया.
ओम साईराम माऊली.
जास्त वेळ घेणार नाही तुमचा, फक्त एका शब्दात उत्तर द्यायचं आहे. साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
साई म्हणजे सर्व काही आहे माझ्यासाठी.
सर्व काही. तरी सुद्धा एक छोटा काही शब्द असा पटकन डोक्यात येईल असा.
आई, वडील, बाबा सर्व.
ओम साईराम. बसलेला आहेत माऊली, साई म्हणजे काय?
साई माझ्या पूर्ण विश्व, हे माझ्यासाठी सर्व पूर्ण विश्व माझ्यासाठी आहे.
साई म्हणजे विश्व. ओम साईराम माऊली. मागे बाजूला माऊली, साई म्हणजे काय? पटकन सांगा, पटकन, विचार नका करू. विचार करला की ते उत्तर बनवलेलं असतं.
सर्व
सर्वस्व. माऊली, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, सगळ्यांना प्रश्न विचारतो आला, तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारतोय. एका शब्दात उत्तर द्यायचं, पहिलं डोक्यात येईल ते पहिलं उत्तर द्यायचं. साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
आई म्हणजे आमच्यासाठी आई वडील.
आई वडील. क्या बात आहे माऊली. ओम साईराम. प्रसाद आलेला आहे सूप आणि त्यासोबत काहीतरी आतमध्ये आपण खाऊन बघूया. दरवर्षीप्रमाणे इथे सूप मिळतं, त्याने घसा शेकला जातो बुवांचा, बरोबर ना बुवा?
हो.
ओम साईराम. केतन माऊली.
ओम साईराम, ओम साईराम माऊली.
माऊली, एका शब्दात उत्तर द्यायचंय, फक्त एका शब्दात, आणि जे पहिले डोक्यात येईल ते. साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
साई म्हणजे माझं सर्वस्व आहे.
सर्व कोल्हापूर माऊली आपल्याला दिसलेले आहेत. माऊली, एका शब्दात उत्तर द्यायचे पटकन, जास्त विचार नाही करत बसते. साई म्हणजे काय?
साई म्हणजे सर्व काही.
एक नंबर. साईराम. झाला नाश्ता वगैरे? माऊली कुठून आलात आपण?
अपना
हाँ, किधर से आए आप?
किधर से आया?
अच्छा, हाँ, आप किधर से आए?
मैं ना हमारा जगन्नाथपुरी.
हाँ, जगन्नाथपुर से आए. क्या बात है. ओम साईराम माऊली. मैं एक ही सवाल पूछूंगा आपको छोटा सा, एक वर्ड में जवाब देना, जो पहले दिमाग में आता है वो जवाब देना.
क्या है? हाँ
साई मतलब आपके लिए क्या है?
है
साई मतलब क्या है आपके लिए?
गुरु.
गुरु. ओम साई राम माऊली, क्या बात है. और पहली बार आए आप?
हाँ, पहली बार आया.
क्या एक्सपीरियंस है आपका?
है
एक्सपीरियंस क्या है?
एक्सपीरियंस क्या बोल रहे?
एक्सपीरियंस मतलब क्या अनुभव आया, प्रचिति क्या है आपको यहाँ पे पालकी में आके कैसा लग रहा है?
इधर कैसा लग रहा है? मतलब आया पहला बार तो कैसा?
पार्टी में तो अच्छे लग रहे, आदमी भी अच्छे लग रहे और सब जाना आना भी खुश लग रहे
हाँ हाँ, अच्छा, बहुत सब मतलब सेवा करने मिल रहा है, आप खुश हो?
बस. हाँ,
आज अगले साल भी आओगे?
आएगी, पाँच साल तक जाएगी।
क्या बात है. ओम ओम साईराम माऊली. आपलं नाव काय माऊली?
अनंता पाटील.
कुठून आलात आपण?
मी मोहने कल्याण.
मोहने कल्याणला राहिले.
हां, आंबिवली.
पहिल्यांदा आलात पालखीत?
नाही, माझं आता दोन हजार चौदा पासूनचं जॉईनिंग आहे.
हा,
मध्ये दोन तीन वर्ष कोविडमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, पण अं, मी जवळजवळ दहा अकरा वर्ष झाले जॉईन केलेली आहे पालखी.
अच्छा, दहा अकरा वर्ष आपल्या याच पालखीत आहेत.
हां, याच पालखीत आहे.
अच्छा, मग मला एक छोट, तुम्ही उत्तर चांगल्या प्रकारे देऊ शकता, एकाच प्रश्नाचं उत्तर द्या. साई म्हणजे काय?
साई म्हणजे एक अ, आत्मा आहे की असा आत्मा आहे की जो आपल्याला दिसत नाही, पण तो आपल्याला
एका शब्दात सांगा, एका शब्दात.
साई म्हणजे आपला एक आपला जो अंतर्गत अंतरातला आत्मा आहे, हां, तो आपल्याला घेऊन जातो.
अंतरात्मा. ओम साईराम. क्या बात है.
ओम साई.
ओम साईराम.
कुठून आला तुम्ही?
साताऱ्याहून.
साताऱ्याहून आलात?
हां.
क्या बात, पहिल्यांदा आला?
हो, पहिल्यांदा.
ओम साईराम. काय अनुभव आहे तुमचा पालखीत आल्यानंतर?
अ, पालखी एकदम शिस्त शिस्तबद्ध आहे.
हा
पालखीला ड्रेस कोड आहे.
हा,
अ, त्यामुळे दिसताना व्यवस्थित दिसतंय आणि डिसिप्लिन महत्त्वाची आहे पालखीत.
एक क्या बात आहे. यातला डिसिप्लिनसाठी आपली पालखी ओळखली जाते.
हो हो.
यापूर्वी कधी पालखीला आलात का?
नाही, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदा आले आणि यापुढे आता एक कंटिन्यू येणार?
हो. हो, कंटिन्यू.
क्या बात आहे. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, जे पहिल्यांदा डोक्यात येईल ते सांगा. साई म्हणजे काय?
साई म्हणजे एक अ, मोठी शक्ती.
शक्ती.
हां.
ओम साईराम. तेच पाहिजे होतं. ओम साईराम.
हां, साईराम.
काका, नाव काय तुमचं?
माझं नाव देवराम लक्ष्मण काळे,
अच्छा, कुठून आलात आपण?
डोंबिवली.
डोंबिवलीवरूनच.
हां, बारा वर्ष.
किती किती वर्ष चालतंय पालखीत? आणि आपलं वय काय?
वय आता अडुसष्ट आहे.
अडुसष्ट आहे. म्हणजे अडुसष्ट वर्षाच्या वयात सुद्धा हा अनुभव आहे, म्हणजे आम्हाला तुमच्याकडे बघून प्रेरणा मिळते की पालखीचा वारी आपल्याला केलीच पाहिजे. बरं, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे माऊली, तर एक प्रश्न विचारेन छोटासा. साई म्हणजे काय? एका शब्दात सांगा.
साई म्हणजे माऊली साई.
ना, झाले का फ्रेश झाले?
साईराम साईराम. हो, एकदम मजेत.
माऊली, नाव सांगा आपलं.
संदीप सुदाम पाटील.
आणि किती वर्ष आले आपल्याला पालखीत?
सोळा वर्ष.
सोळा वर्ष. मग तुम्ही प्रश्नाचं उत्तर खूप चांगल्या प्रकारे देऊ शकता. एका शब्दात उत्तर द्यायचं फक्त.
सांगा ना तुम्ही.
साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
साई म्हणजे आपली दैवत.
दैवत. ओम साई. तुमचं नाव काय माऊली?
बळीराम पाटील.
आपलं आता प्रश्न तुम्हाला माहिती आहे, तरी पण पटकन उच्चार करून सांगायचं, साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
सायरे म्हणजे सर्वस्व.
सर्वच माऊली. ओम साईराम. तर आपल्याकडे माऊली, नाव काय आपलं?
ओम साईराम.
संदीप पालकर.
संदीप पालकर. माऊली, एका शब्दात उत्तर द्यायचं आहे, एका शब्दामध्ये. तुमचा बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
माझ्यासाठी माझे आई वडीलच आहेत ते.
ओम साईराम माऊली.
ओम साई.
साईराम.
सायराम.
कुठून आलात आपण?
घाटकोपर.
पहिल्यांदा आलात का?
नाही नाही, पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष आहे. या पालखीत पहिल्यांदा आलात? नाही, पंधरा वर्ष.
नाही नाही, पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष याच पालखीतून येत आहे.
हा.
म्हणजे तुम्ही प्रश्नाचं उत्तर खूप चांगलं द्याल. एका शब्दात सांगायचं, जास्त विचार करायचा नाही. साई म्हणजे काय?
विचार करू नका, पटकन सांगा जे डोळ्यात डोळ्यात येईल ते. साई म्हणजे तुमच्यासाठी काय? बघितल्यावर, बाबांकडे बघितल्यावर पहिलं काय वाटतं?
साई म्हणजे आपलं सर्व मानतो मी त्यांना.
सर्वस्व, सर्वस्व. ओम साईराम. साईराम काका.
ओम साईराम.
काका, या वेळेला माझं दुसरं वर्ष आहे, तुमचा जुना अनुभव आहे आणि दांडगा अनुभव आहे, तरी पण तुम्हाला प्रश्न विचारायला मला आवडतो नेहमी, कारण उत्तरं अशी अनुभवी मिळतात की अजून काहीतरी त्यातून नवीन शिकण्यासारखं मिळतं.
हो, जुनं. हां. हं. बरोबर.
आतापर्यंतच्या पालखीमध्ये प्रत्येक वेळा तुम्हाला वेगवेगळे अनुभव आले असेल, तरी सुद्धा साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
आले. साई म्हणजे सर्व काही आहे.
सर्व काही.
सर्व काही.
उद्या जर अशी वेळ आली की बाबांनी सांगितलं की माझ्याकडे ये, सगळं सोड आणि
हां. हो, जरूर जाणार.
क्या बात आहे. ओम
मग आता जरी बाबा बोलले की या तरी तरी पण मी लगेच जाईल मी.
ओम साईराम माऊली.
पण
बोला बोला.
कारण आता म्हणजे एक अनुभव आला आहे मला की प्रत्येक वेळी प्रत्येक सकाळी तीन साडेतीनला जाग येते आणि मी उठून बा बाबांकडे नमस्कार करून बसतो आणि नंतर झोपच लागत नाही.
हा हा
काय मला मला ते अनुभव आला की मी काय म्हणजे सगळं सोडून जावंसं वाटतं मला बाबांकडे.
ठीक. ओम साईराम माऊली. ओम ओम साईराम.
ओम साईराम.
माऊली, कुठून आलात आपण? डोंबिवलीवरूनच. आणि एकच प्रश्नाचं उत्तर विचार प्रश्न विचारेन, कोणाला वाटेल त्याने उत्तर द्या, पण पटकन द्या आणि एका शब्दात द्या. साई म्हणजे काय? पटकन एवढा विचार केला की काय? सुकून. क्या बात आहे, सुकून. ओम साईराम. तुम्हाला काय बोलायचं?
ओम साईराम.
ओम साईराम. साईराम साईराम. व- वयस्कर आपले माणसं, अनुभवी माणसं आहेत, इकडे या. माऊली, माऊली, एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, सगळ्यांना विचारत आलोय, तुम्हाला सुद्धा विचारतो, तुमचा अनुभव वेगळा आहे. तुम्ही या ना जवळ या, त्यांना ते दिसत नाही. माऊली, दोघांनाही एकच प्रश्न विचारतोय, ज्यांना वाटेल त्यांनी उत्तर द्या, पण एका शब्दात उत्तर द्यायचं आहे. माऊली, साई म्हणजे काय?
सगळ्या जगाचा ईश्वर आहे साई.
ईश्वर. सेव. ओम साईराम. ठीक आहे, चालेल. मागे बसलेले आहेत जे आपले बाबांची द- स- नित्यनियमाने हे तिघे जण सेवा करत असतात. माऊली, साई म्हणजे काय एका शब्दात?
सखा, सोबती, ईश्वर आणि सर्व काही.
सर्व काही. ओम साईराम माऊली, खूप छान उत्तर दिलंय तुम्ही. ओम साईराम माऊली. आपल्या पालखीचे जे बॅकग्राऊंडला, जे पडद्यामागचे जे कलाकार म्हणतात ते आमचे संजय माऊली आहेत, जे खाण्यापिण्यापासून सगळ्या सगळ्या गोष्टींची सोय संजय माऊली करतात. माऊली, खूप वर्षांचा अनुभव तुमच्याकडे पालखीतला आहे, काय सांगाल पालखीचा पद्धत?
पालखीचा अनुभव काय सांगू,
हा,
न सांगण्यासारखा आहे पालखीचा अनुभव.
तरी पण आम्हाला ऐकायला आवडेल.
ज्या पालखीत वारी येऊन जो अनुभव भेटतो तोच अनुभव तुम्हाला भेटणार.
अच्छा,
न सांगण्यासारखा अनुभव आहे तो. वारीत आल्यावरच तुम्हाला अनुभव भेटतो.
बरोबर. म्हणजे तुम्हाला वारीतून प्रत्यक्ष अनुभव घ्यावा लागेल तर शब्दात सांगणं
तर शब्दात सांगणं शक्यच नाही आहे.
बरोबर.
एक नंबर.
जो जो काही आनंद त्या वारीमध्ये सामील झाल्यानंतर मिळतो तेव्हा तो अनुभव कळतो.
हा, ओम साईराम माऊली. आणि अजून एक छोटासा प्रश्न विचारेन, एका शब्दात उत्तर द्यायचं जे पहिलं डोक्यात येईल. साई म्हणजे तुमच्यासाठी काय?
साई माया माझ्यासाठी सर्वस्व आहे.
सर्वस्व. ओम साईराम. उद्या जर अशी वेळ आली माऊली की बाबांनी प्रत्यक्ष तुम्हाला साक्षात्कार सांग करून सांगितलं की माझ्याकडे सगळं सोड, माझ्याकडे निघून ये.
एका पायावर तयार आहे.
ओम साईराम. अजून काय पाहिजे? साईराम माऊली. अं, सगळ्यांची उत्तर तुम्ही ऐकली. प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या बाबांबद्दलचा भाव हा वेगवेगळा आहे, तोच आपल्याला ऐकायचा होता, म्हणून आपण हा छोटासा प्रश्न विचारायचा एक छोटासा प्रयत्न केला. यापुढे अजून बराच प्रोग्राम बाकी आहे. आता बाबांची आरती होईल, त्यानंतर भजन होईल, त्यानंतर डीजे जो असतो आपल्या या स्पॉटला, त्या डीजेच्या तालावर आपले साई सेवक ताल धरतील, तो बघण्याची एक मजा वेगळी असेल. नक्कीच आपण व्हिडिओ कंटिन्यू करू, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळाल्यास. तुर्तास आपण हा व्हिडिओ आता थांबवतोय. यापुढे असे अनेक नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ पुन्हा येत राहतील. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.
चला बेट्याल काय टाकल्याचे ताट तुझे.
चालू झालेला आहे मंडळी. य, य, य.
या मंडळाची साई पालखी निघाली.
राहतो उभा.